नमस्कार, मी bhagyashree phatak, म्हणजेच market aani me. Market aani me म्हणजेच मार्केटच्या आजी. Canara H S B C Life Insurance. नाही नाही, मी विमा बिमा विकायला नाही आली आहे किंवा कोणाच्या गळ्यात काही घालायलाही नाही आली आहे. मी Canara H S B C Life हा जो I P O येतोय बाजारात, या I P ओची माहिती सांगावी म्हणून आली आहे. तर मग तुमची शंका फिटली? तर आपण Canara H S B C Life हा जो I P O येतोय त्याची माहिती घेऊया. हल्ली मार्केटमध्ये ना I P Ocha इतका भडीमार सुरू आहे की एकेका आठवड्यात चार चार I P O येतात. त्यामुळे कुठल्या I P ओला पैसे घालावेत, कशाला ॲप्लाय करावं हेच लोकांना कळेनासं झालं आहे. तर हा जो I P O आहे Canara H S B C Life, याला ब्रँड व्हॅल्यू चांगली आहे. म्हणजे एच एस बी सी म्हणजे काय? हाँगकाँग Shanghai banking corporation. Canara bank तर माहीतच आहे. हा ते जो I P O आणतायत तो दोन हजार पाचशे सतरा कोटींचा I P O आणतायत. पण हा I P O पूर्ण ओ एफ एस आहे. आता ओ एफ एस म्हणजे काय, तर I P ओतून जे पैसे मिळतात ते कंपनीकडे न येता ज्यांचे शेअर विकलेले असतात त्यांना ते पैसे मिळतात. म्हणजे या पैशाचा उपयोग कंपनी करू शकत नाही, हा ओ एफ एसचा अर्थ असतो. हा I P O दहा ऑक्टोबरला सुरू होऊन चौदा ऑक्टोबरला संपणार आहे. म्हणजे आजपासून हा I P O सुरू झाला आहे. या I P ओची अलॉटमेंट पंधरा ऑक्टोबरला होईल आणि सतरा ऑक्टोबरला याचं लिस्टिंग होणं अपेक्षित आहे. याचा प्राइस बँड शंभर ते एकशे सहा रुपये, म्हणजे छोटाशी छोटीशी टिकर साईज आहे आणि मिनिमम लॉट एकशे चाळीस शेअरचा आहे. दर्शनी किंमत दहा रुपये. आता ही कंपनी दोन हजार सातमध्ये स्थापन झाली. दोन हजार आठमध्ये त्यांनी व्यवहाराला सुरुवात केली. साधारण आपण म्हणूया की सतरा ते अठरा वर्ष जुनी ही कंपनी आहे.
याच्यामध्ये कॅनरा बँकेचा एक्कावन्न टक्के स्टेक आहे आणि त्यापैकी कॅनरा बँक चौदा पॉईंट पाच टक्के स्टेक विकणार आहे. म्हणजे हे विकलेल्याचे पैसे कॅनरा बँकेला मिळणार. पंजाब नॅशनल बँकेचा तेवीस टक्के स्टेक आहे, तर त्यापैकी दहा टक्के स्टेक पंजाब नॅशनल पण विकणार आहे. आणि एच एस बी सीचा मात्र स्टेक सव्वीस टक्के आहे आणि एच एस बी सी फक्त पॉईंट पाच टक्के म्हणजेच अर्धा टक्का स्टेक विकणार आहे. या कंपनीच्या पंधरा हजार सातशे ब्रांचेस आहेत. म्हणजेच काय, कॅनरा बँकेच्या ब्रांचेस, एच एस बी सीच्या ब्रांचेस आणि पंजाब नॅशनलच्या ब्रांचेस, या सगळ्या ब्रांचेसमध्ये त्यांना तेवढे कस्टमर्स मिळतात. ही कंपनी काय करते? इंडिव्हिज्युअल म्हणजे व्यक्तिशः आणि ग्रुपसाठी सुद्धा प्लान देते. Saving endowment plan, term plan असे किंवा रिटायरमेंट सोल्युशन असे वीस इंडिव्हिज्युअल प्लान प्लान ही कंपनी देते. त्यांचे सात ग्रुप प्रॉडक्ट्स पण आहेत. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा याच्या अंतर्गत सुद्धा ते पॉलिसी देतात. आता कंपनीची आर्थिक स्थिती काय आहे हे पाहायला पाहिजे आणि त्या आर्थिक स्थितीनुसार जी काही ब्रँड बँड लावलाय शंभर ते एकशे सहा तो रिझनेबल आहे की नाही हे आपल्याला समजू शकेल. तर त्यांची एम्बेडेड व्हॅल्यू एकतीस मार्च दोन हजार तेवीसला बेचाळीस हजार सातशे एकोणीस पॉईंट पस्तीस मिलियन रुपये एवढी होती. तर दोन हजार पंचवीसला अर्थातच एकतीस मार्चला एकसष्ट हजार एकशे सात मिलियन एवढी झाली आणि तीस जून दोन हजार पंचवीसला त्रेसष्ट हजार पाचशे सव्वीस पॉईंट एकेचाळीस मिलियन झाले. सॉल्व्हन्सी रेशो कायदेशीर किती असायला पाहिजे तर एकशे पन्नास टक्के. यांचा सॉल्व्हन्सी रेशो दोनशे पॉईंट चाळीस एवढा आहे, म्हणजे तोही सॉल्व्हन्सी रेशो त्यांचा चांगला आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स किंवा पॅट दोन हजार तेवीसमध्ये एक्क्याण्णव पॉईंट एकोणीस कोटी, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सोळा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, तर जून दोन हजार पंचवीसमध्ये तेवीस पॉईंट एक्केचाळीस कोटी एवढी यांची पॅट आहे. व्ही एन बी म्हणजे व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस एकोणीस टक्के आहे. ते डिव्हिडंड देतात गेली तीन वर्ष. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी तीन टक्के डिव्हिडंड दिला, दोन हजार चोवीसमध्ये चार टक्के दिला, तर दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा चार टक्के त्यांनी डिव्हिडंड दिला. त्यांचं एकंदर उत्पन्न जे आहे ते दोन हजार तेवीसमध्ये दोनशे एकसष्ट पॉईंट एकोणसाठ कोटी होतं, दोन हजार चोवीसमध्ये दोनशे चाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी होतं, तर दोन हजार पंचवीसमध्ये दोनशे चौतीस कोटी होतं. जून दोन हजार पंचवीसला बेचाळीस पॉईंट पस्तीस एवढं होतं, कारण अजून वर्ष संपायचं आहे. आता प्रश्न उरतो की हा शेअर स्वस्त दिलाय की महाग दिलाय, याच्या पियर ग्रुप किंवा स्पर्धक कंपन्या कोण आहेत, मग त्यांचं व्हॅल्युएशन काय आहे हे पाहायला पाहिजे. तर हिच्या स्पर्धक कंपन्या कोण आहेत, म्हणजे ॲपल टू ॲपल काही तुलना नाही आहे, पण साधारण बघायला गेलं तर S B I life, H D F C life आणि I C I C I Pru या पियर ग्रुप कंपन्या आहेत. तर या पियर ग्रुप कंपन्यांचं व्हॅल्युएशन बघायला पाहिजे. तर एस म्हणजे पी ई रेशोवरनं आपल्याला कळतं. तर एकाहत्तर पॉईंट चारच्या पी ईवर एस बी आय लाईफ आहे, H D F C life ही पंच्याऐंशी पॉईंट सहाच्या पी ईवर आहे, तर I C I C I Pru अडुसष्टच्या P ईवर आहे. मग आता प्रश्न येतो की Canara H S B C life हा कितीच्या पी ईवर आहे, तर एकशे चोवीस पॉईंट एकाहत्तरच्या पी ईवर हा इश्यू आणला गेला आहे. याचाच अर्थ या सगळ्या दृष्टिकोनातून बघता हा इश्यू महाग आहे.
ही कंपनी स्थापन झाल्यापासून चार ते पाच वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये आली. नाही तर विमा कंपन्यांना प्रॉफिटमध्ये येण्यासाठी दहा दहा वर्ष लागतात. ही कंपनी लवकर प्रॉफिटमध्ये आली. हिचा ब्रँड चांगला आहे. सगळ्या गोष्टी जरी चांगल्या असल्या तरी शेअर महाग मात्र आहे. लिस्टिंग गेनसाठीच तुम्हाला जर याच्यामध्ये ॲप्लिकेशन करायचं असलं तर मात्र लिस्टिंग गेन होतील की नाही याची खात्री देता येत नाही. पण लाँग टर्मसाठी किंवा पैसे जास्त दिवस गुंतून पडले तर चालतील, अशा लोकांनी मात्र या I P Ola apply करावं. या I P ओच्या बाबतीत भीती नाही, पण महाग आल्यामुळे लोक यांचा रिझल्ट कसा लागतोय ते पाहतील. म्हणजे याचं व्हॅल्युएशन रिझल्टच्या दृष्टीने योग्य आहे का, रिझनेबल आहे का, हे पाहून या I P ओत भाग घेतील. तर ज्यांना पैसे थोडे दिवस अडकले तर चालतील किंवा लाँग टर्मचा विचार करून या I P ओमध्ये पैसे गुंतवावेत असं माझं मत आहे. अर्थात हे माझं मत आहे, प्रत्येकाचं मत काही वेगळं असू शकतं. बघूया काय काय होत आहे. ज्या दिवशी लिस्टिंग होईल त्या दिवशी कळेलच, पण बाकी मात्र कुठलीही भीती या इश्यूमध्ये नाही. ब्रँड व्हॅल्यू चांगला आहे, कस्टमर बेस चांगला आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, फक्त चढ्या भावाला आलाय, त्यामुळे थोडासा प्रश्न उद्भवतो की ॲप्लाय करावं की नाही, म्हणून मी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. नमस्ते.